त्यात ठेवा तुम्ही आजारी असताना तो तुमचा मित्र गुड बाय टेक केअर काळजी घे म्हणून झोपी जाईल पण तुमच्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्कुट पोळा घेऊन येते ना ती फक्त तुमची आई असते रे आणि अर्ध्या रात्री आणि अर्ध्या रात्री तुमच्या गळ्याला हात लावून नकळत बघतो ना तुमचा ताप तो असतो फक्त तुमचा बाप ज्याले मायबाप कळले त्याले वेत कळले ज्याले कळला बाप त्याले कळला इठोबा आणि ज्याले कळली आई त्याले कळली रखुमाई कवितेचं शीर्षक आहे मायबाप ही कविता लिहिताना माझ्या डोळ्यात पाणी होतं ते जर मी तुमच्या डोळ्यात आणू शकलो तर समजेल की कविता जिंकली आणि संमेलनाची सुरुवात झाली कुणाला डोळे झा कथाच सुंदरा दिसते कुणाला रंभा उर्वशी व सुंदरा दिसते कुणाला डोळे झाकतात सुंदरा दिसते कुणाला रंभा उर्वशी व सुंदरा दिसते नव नाटकी जगाच न जाणो काय काय दिसते मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते वा वा सुंदर माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला अन सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मले यशाचा मार्ग दिसत गेला वा, वा अरे गदगदून हसताना मटकंडोळे वले करणारी माय गदगदून हसताना मटकंडोले करणारी माय दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा झरा तीनच निर्माण करावा अन आखुळ पॅन स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानच बाळगावा वा, वा, सुंदर अरे सुखाचे क्षण पाखडायले दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले अन गवसलेल्या क्षणात अक्क जीवन जगायले मले मा मायनं शिकवलं दुःखातून सुखाचे क्षण पाखडायले आणि गवसलेल्या क्षणात अख्ख जीवन जगायले मलेमा मायनं शिकवलं आणि चाळीस रुपयाचं चा फाटक बनेन घालून करोड रुपयाची जत कशी कमवाव हे मले मान मा शिकवलं वा सुंदर पाच पन्नास हजार कधी मोजले नाही ज्या हातानं ना मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे सारे गमो भूपाळी भैरवी कशा सोबत खातात नाही माहिती आमच्या आईला पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे सुंदर वा वा, वा। तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे भगवत गीतेचा मा मामायचा कधी संबंध आला नाही गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते पण कर्मण्यवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते आणि कोण म्हणते माणूस नशीबाच्या मागे लागते मा बाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि हे बावळट नशीब दररोज त्याच्या मागे लागते कोणी म्हणे आहे कोणी म्हणे बाप आमदार आहे कोणी म्हणे बाप खासदार आहे कोणी म्हणे बाप जहागीरदार आहे कोणी म्हणे महाबाप आमदार आहे कोणी म्हणे बाप खासदार आहे कोणी म्हणे महाबाप जहागीरदार आहे छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो महाबाप इमानदार आहे वानलं रे मानलं की आमचा बाप आम्हाला गरीबीनं पोचतो मानलं की आमचा बाप आम्हाला गरीबी पोचतो पण आम्हालाच माहित आहे तो त्यासाठी काय काय सोचतो असतील लखोपती करोडपती लोक या जगात पण हसून दाखवा आनंदात जसा हसतो वा वा हसून दाखवा खुण, हसून दाखवा आनंदात जसा मा चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवणलेल्या डोयानं मामायच्या पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो वा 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 अरे मातीचं घर मातीचं अंगण मातीची चूल अख्खं आयुष्य मायन मातीतच कालवलं मातीचं घर मातीचं अंगण मातीची चूल अख्खं आयुष्य मा मातीतच माती कालवलं लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं अरे कमावील कसा अख्खं आयुष्य मा बापा माणूस बनण्यातच घालवलं वा शेवटी नामजप करायले ते पूजा अर्चा करायले येळच नाही मामायले शेवटी नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले तरी तिच्याच मनात मले खरा प्रती भाव दिसतो आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी कारण उन्हानं काळवणलेल्या मा बापाच्या पाठीवरच मला संध्याकाळी देव दिसतो वा वा सुंदर उन्हानं काळवणलेल्या मापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो शेवटी याच माय बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे अंतमशील देवा हा चमत्कार होऊ दे शेवटी याच माय बापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे अंतमशील देवात हा चमत्कार होऊ दे तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे तो स्वर्ग तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे पुन्हा फक्त एकदा याच माय बापाच्या पोटी जन्म घेऊ दे वा फक्त याच माय बापाच्या पोटी जन्म घेऊ दे पुन्हा फक्त एकदा याच माय बापाच्या पोटी जन्म घेऊ दे